मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये ना कसलेल्या मस्तपैकी मुरलेल्या कलाकाराचा छान असा अभिनय पाहायला मिळाला. तो कलाकार म्हणजेच जान्हवी किल्लेकर. खरं तर वर्षाताई, तुम्हाला जे शासनाने ॲक्टिंगसाठी जे पुरस्कार दिलेत ना, त्याच्यातला एखादा पुरस्कार आहे ना जान्हवीला तुम्ही देऊन टाका, असाच बहाल करा तिला, कारण काय छान ॲक्टिंग करते, जबरदस्त ॲक्टिंग. म्हणजे सूरजच्या भाषेत सांगायचं झालं ना, झापूक झुपूक झापूक झुपूक अशी ॲक्टिंग होती. म्हणजे असं कॅरेक्टरमध्ये लगेच घुसायचं, परत ती ॲक्टिंग झाली, ते कॅरेक्टर संपलं की लगेच असे कॅरेक्टरमधनं बाहेर यायचं. काय सुरेख ॲक्टिंग जान्हवी, तुने जे आज ॲक्टिंग केलीस ना ती खरंच सुरेख. रितेश भाऊ, एखादा तुम्हीच तिला ॲक्टिंगचा अवॉर्ड तिथल्या तिथे देऊन टाका, एवढी छान सुरेख ॲक्टर आहे ती. मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावरती आज सहज रितेश भाऊने हसत हसत अक्षय कुमारला सांगितलं की आपल्याकडे पण एक अशी आहे की ती चुगल्या करते, ती पण आपल्याच मैत्रिणीची. जान्हवी अशी आहे की तिने मैत्रिणीची चुगली केली. तर याच्यावरती जान्हवीचं जे काही रिॲक्शन होतं ना, कधी सर मी असं काही केलंच नाही. आणि रितेश भाऊ असा करून जो काही भडकला ना, म्हणजे जो फनी मूडमध्ये होता तो एकदम डेंजर अँग्री मूडमध्ये गेला. आणि जो काही जान्हवीला तो सांगत होता ना की जान्हवी तू त्या सोफ्यावरती बसली होती आणि तू सांगत होती की आपण सगळं काही करतो आणि क्रेडिट ती निकी घेऊन जाते, याच्यावरती जान्हवीची जी काही रिॲक्शन होती ना ती कमाल होती एकदम. म्हणजे आता तिला असं झालं ना की मी काय करू, कालच्या दिवशी माझी चांगलीच पोल खोलली आणि आता मैत्रिणीबद्दल मी जे काही बोललेले ते सत्य आता बाहेर येते. त्यामुळे जान्हवी आहे ना चांगलीच घाबरली, आता करायचं काय. रितेश भाऊ गेल्यानंतर मग जी टीम बीमध्ये कधीच बसत नाही, त्यांच्याशी बोलत नाही, ती डीपी दादाशी बोलते, मी असं नाही केलं, मी तसं नाही केलं. इथे तो कोण त्याचं नाव अरबाज पण येतो. अरबाजला ती सत्य सांगते की हां माझ्याकडनं हे बोललं गेलं माझ्याकडनं. त्यानंतर अरबाज इरिनाला विचारतो काही असं काही घडलं काय, इरिना सांगते की काहीतरी घडलं पण मलाच काही ते कळालं नाही. आता इकडे निकीची जी काही रिॲक्शन होती ना ती असं सोफ्यावरती बसून रडते ती आणि मी बिग बॉसच्या घरामध्ये यायलाच नको होतं वगैरे असं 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 चालू होतं. नंतर ही जी ॲक्टर आहे ना जान्हवीताई किल्लेकर, ही आता त्या कॅरेक्टरमध्ये घुसणार होती आणि लगेच तिला श्वास घ्यायला त्रास होतो. नंतर ती रडायला लागते, मग ती चक्कर येऊन पडायला तिची सुरुवात होते. हा जो छोटा पुढारी आहे तो मग धावत फिरतो की चला बिग बॉस तुम्ही ते मेडिकल रूम ओपन करा. नंतर त्यांच्या सहकार्याला जाऊन सांगतो, सहकारी येतात, त्यांना उचलतात जान्हवीताईंना आणि ते त्या मेडिकल रूममध्ये घेऊन जातात. आणि बिग बॉस तिकडे काय करतात माहिती नाही, काय इंजेक्शन देतात, गोळ्या देतात, बरंच काही घडलं असेल. त्यानंतर बिग बॉस सांगतात की तुम्ही ओके आहेत ना, तुम्हाला आरामाची गरज आहे का, सध्या जास्त रडू नका, कारण आपल्याकडे गेस्ट आलेले आहेत आणि रितेश देशमुखसुद्धा तुमचे तिकडे सेटवरती वाट बघताय. तुम्हाला जर झोपायचं असेल तर तुम्ही झोपा, तुम्हाला मी बेडरूम देतो, तिथे जाऊन झोपा, बेडवरती पडा. परंतु जान्हवी सांगते नाही, मला जाऊन बसायचं आहे. बिग बॉस सांगतात की that's the spirit my boy. नंतर जान्हवी जाऊन बसते तिथे. जान्हवी बसल्यानंतर रितेश भाऊ थोडीशी जान्हवी तुम्ही ओके आहेत ना असं वगैरे काहीतरी बोलतात. यानंतर मंजुलिकाचा जो काही गेम येतो ना तो, तेव्हा जान्हवी लगेच कॅरेक्टरमध्ये घुसते आणि सांगते आम्ही तुम्हाको भालो बाछो, आणि लगेच मंजुलिका अवतारामध्ये येते. म्हणजे कॅरेक्टर कसं पकडायचं हे जान्हवीताईकडनं शिकावं. म्हणून मी मगाशी बोललो ना की वर्षाताई तुम्ही एवढे वर्ष इंडस्ट्रीत काम केले, तुम्हाला 3 पुरस्कार जे मिळालेत ना शासनातर्फे, त्याच्यातला एखादा जो पुरस्कार आहे ना तो या कलाकाराला द्या आणि त्याचं अभिनंदन करा. काय कॅरेक्टर जान्हवीताई, जबरदस्त. तुमच्याकडनं शिकावं की कलाकारी ॲक्टिंग कशी करावी. तुमचा हा जो काही डर्टी गेम आहे ना तो गेम आता सगळ्यांना दिसला आणि तुमच्या टीमच्या मेंबरला किती दिसला हे माहिती नाही. निकी थोडा वेळ अशी करून झोपली होती, पडली होती, पण निकी लगेच चेंज. ते अरबाजला बीबी करन्सी भेटल्यानंतर ती निकाळ्या मारायला जाते. म्हणजे जे काय ना ते विसरून गेले. आणि मला असं वाटतं ना की निकीला पण काही घंटा फरक पडलेला नाही, ही कशी वागते आणि ती कशी वागते, माझी मैत्रीण नसली तरी चालेल, नसली तरी चालेल, मी इंडिव्हिज्युअल गेम खेळणार. आणि बघा ते निकीला आहे ना कुठल्याही ग्रुपची गरज नाही, ती इंडिव्हिज्युअल जरी खेळली ना तरी अगदी पुढेपर्यंत जाईल. पण मला असं वाटतं की इथे जान्हवीचा जो काही डर्टी गेम आहे ना तो लोकांना दिसलेला आहे. आता बघूया निकीचं रिॲक्शन काय, त्यानंतर त्यांच्या ग्रुपचं रिॲक्शन याच्यावरती काय असणार आहे हे उद्या आपल्याला कळेलच. पण जान्हवीचं जे काही वागणं आहे ना ते असं एक्सपोज झालं तर ते बघून बरं वाटलं. याविषयी तुम्हाला काही सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. बाय.